नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज मी तुम्हाला मी आज केलेलं आहे तुरीच्या शेंगाच्या सोल्यापासून आळण. आळण म्हणजे एक भाजी. तर आपल्याला लागणार आहे तुरीच्या शेंगा जे मी दाखवले आता, त्याचे दाणे काढून घ्यायचे आपल्याला छान असे. आत्ता मार्च महिन्यापर्यंत आपल्याला हे मिळतील, त्याच्यानंतर मिळणार नाही. तर आता स्टार्टिंग झालेली आहे सोले निघण्याची तुरीच्या. तर मी काय केलं आहे, छान असे तुरीचे शेंगाचे जे सोले आहे ते असे असतात, ते काढून घ्यायचे आहे. मी काढून त्याला स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे. धुतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एका मिक्सरच्या पॉटमध्ये सोले आणि जिरे आणि लसण आणि थोडं अद्रक हे सर्व टाकून त्याला छान मिक्सरमधून बारीक करायचं आहे. आणि मी याच्यात घेतलेलं आहे टमाटर, कांदा जे मी मगाशी दाखवलं होतं ते, त्याला छानपैकी असं कट करून घ्यायचं आहे बारीक, त्याचा पेस्ट नाही करायचा आहे. आणि मी जे पेस्ट आता तुम्हाला दाखवलं त्याचा पेस्ट करून घेतलेला आहे, पण पेस्ट असा एकदम नाही करायचा आहे बारीक, त्याच्यामध्ये थोडे दाणे सगळे असे दिसले पाहिजे. तर याच्यानंतर आपण बघत आहे, मी एक पातेलं घेतलेलं आहे कढई, त्याच्यामध्ये मी ऑइल घेतलेलं आहे, फल्लीचं ऑइल किंवा कोणतंही तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर जे आपण कांदे कापले होते ते आणि त्याच्यानंतर जे कोथिंबीर सांबार, तर त्याला छानपैकी आपल्याला तेलामध्ये फ्राय करायचं आहे. तर मी छान असं फ्राय करून घेते, एकदम ब्लॅक नाही होऊ द्यायचं आहे, थोडंफार फ्राय करायचं आहे. त्याच्यानंतर मी त्याच्यात कोथिंबीर टाकलेली आहे, छान असं त्याला फ्राय करून घेत आहे. फ्राय केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जे मी टमाटर कट केले होते आणि कांदा जे कट केले होते त्याला आपल्याला नंतर यूज करायचं आहे याच्यामध्ये. पण आता आपल्याला चवीनुसार तिखट, मीठ, हळद आणि ह्या सर्व गोष्टी, धनेपूड ह्या गोष्टी तुम्ही जर मसाले यूज करत असेल तर तुम्ही टाकू शकता, पण आमच्याकडे जास्त प्रमाणात मसाले यूज होत नाही, तर आम्ही जास्त प्रमाणात टाकत नाही. तर याच्यामध्ये मी धनेपूड घेतली आहे, तिखट घेतली आहे, हळद घेतली आहे आणि चवीपुरते मीठ तुमच्या अनुसार, कोणाला जास्त प्रमाणात मीठ आवडतात आणि कोणाला कमी प्रमाणात, तर तुम्हाला तुमच्या चवीनुसार मीठ घ्यायचे आहे. आणि बघा तुम्ही, मी जे कांदे आणि कोथिंबीर सांबार जे टाकला होता त्याला छान असं मस्तपैकी शिजून आले, तोपर्यंत मी याच्यात तिखट मीठ काढून घेतलेलं आहे. याच्यामध्ये मी आता टाकणार आहे जे आपण आता काढलेले तिखट, मीठ, हळद आणि धनेपूड ह्या गोष्टी आपल्याला याच्यामध्ये छान असं टाकून द्यायचं आहे आणि तेलामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे, छान शिजू द्यायचं आहे त्याला. बघा, जर तुम्ही कच्चं ठेवाल तर त्याला तेवढी छान अशी टेस्ट येणार नाही. त्याच्यानंतर आपल्याला याच्यात टमाटर जे मी बारीक कापलेले आहेत तसे कापून घ्यायचे आहे छान आणि त्याला पण छान फ्राय होऊ द्यायचं आहे. याच्यामध्ये छान असं फ्राय झाल्यानंतर छान असं खमंग असा वास येतो आणि सुंदर असं आळण हे खूप छान लागते. तर ह्या तुरीच्या सोल्यापासून एकदा नक्की बघून करून बघा, म्हणजे तुम्हालाही समजेल. तर मी याच्यात छान असं शिजू दिलेलं आहे आणि आता आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं पाणी किंचित, म्हणजे थोडं शिजण्यासाठी त्याला छान असं टमाटर जे असतात ते कापलेले असतात, त्याला छान शिजू द्यावं लागते. त्याच्यानंतरच आपल्याला हे समोरची प्रोसिजर करायची आहे. छान शिजलेलं आहे. त्याच्यानंतर जे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक केलेले तुरीचे दाणे होते त्या याच्यामध्ये टाकलेले आहे. छान शिजू देत आहे आणि शिजल्यानंतर थोडंसं आपल्याला त्याच्यात पाणी ॲड करायचं आहे. कसं आहे ना, आपण जे तुरीचे दाणे यूज केलेले आहे ते कच्चे असल्यामुळे आपल्याला याला शिजू देण्यासाठी थोडं पाणी आवश्यक आहे. तर आपल्याला जर खूप पातळ हवं असेल तर थोडं जास्त पाणी प्रमाणात यूज करू शकता आणि जर तुम्हाला जास्त पातळ नाही, घट्ट हवे असेल तर तुम्ही पाणी हे कमी प्रमाणात, पण पाण्याची आवश्यकता इथे आहे, कारण याला पाणीशिवाय शिजणार नाही ते, म्हणून पाणी ॲड करणे जरुरी असते. तर कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ नक्की कळवा.